हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? The food for हंग्रीच्या पाटील्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काहीतरी चटपटीत खाण्याची क्रेविंग होतीये, त्यात तुम्हाला टाइम सुद्धा नाहीये जास्त. चला तर मग तुम्हाला दाखवते आज झटपटीत अशी टोमॅटोची चटणी, जे तुमचं चटपटीत खाण्याचं क्रेविंग डेफिनेटली सॅटिस्फाईड करेल. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत चार टोमॅटो रफली चॉप आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे अर्धा कांदा, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, इंचभर आलं आणि थोडीसे जिरे. हे सर्व जिन्नस मी पाणी न टाकता मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी तव्यामध्ये एक चमच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटलेलं वाटण आहे ते टाकून घेतलेलं आहे. ते टाकल्यानंतर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली. या हे सर्व करून झाल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये आता टाकायचे आहेत बेसिक मसाले. त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी हळद, चटपटीतपणा येण्यासाठी थोडासा अजून म्हणून टाकलेला आहे थोडंसं काळं मीठ, आणि काळं मीठ टाकले त्यानुसार तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये टाका मीठ. आणि ते सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्या रेसिपीचा हिरो आहे तो रसम मसाला, तो एक चमच टाकलेला आहे. आणि मग चटणीला मी पुन्हा वरतून एक फोडणी टाकलेली आहे. त्या फोडणीत मी घेतलेलं आहे थोडंसं तेल, जिरे, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि छोट्या लाल मिरच्या. ही फोडणी तडतडली की आपल्या चटणीवर ओता, मिक्स करा आणि चटणी रेडी आहे. आणि ही चटणी गरमागरम भातासोबत गरमागरम सर्व करा. ओ हो हो, कमाल टेस्ट येते. आणि आता तुम्ही पण बसू नका, उठा पटकन तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की सांगा झटपट चटपट.